नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्ह्याला मंत्रिपदांची वर्णी लागणार असल्याची ऐतिहासिक घटना आज घडत आहे. महायुतीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या महायुतीच्या सरकारमध्ये सातारा जिल्ह्याला चार मंत्रिपदांची दावेदारी निश्चित झाली आहे. आज त्यांचा शपथविधी नागपूर येथे होणार आहे. वास्तविकरित्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये Guruchya batmyanनी वेळोवेळी सखोल असं विश्लेषण केलेलं होतं. या एकूणच झालेल्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये राज्यामध्ये धक्कादायक निकालाची नांदी पाहायला मिळाली. या सर्व गोष्टी घडत असताना विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती घराण्याचं मनोमिलन झालेल्या निवडणुकीमध्ये किमयागार ठरलं. यामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा करिश्मा आपल्याला पाहायला मिळाला. छत्रपतींच्या राजघराण्याचा उचित सन्मान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह आणि यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवला. एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांनी या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत अखेर महायुतीच्या उमेदवारांची वर्णी विधानसभेमध्ये लावली. यामध्ये विशेषतः घेतलेल्या अथक परिश्रमामुळे निश्चितच आता सातारा जिल्ह्याला चार मंत्रिपदाची दावेदारी निश्चित झाली आहे. राजघराण्यातील श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि त्यांचे बंधू आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा मनोमिलन फॅक्टर हा खरं तर निश्चितच या एकूणच झालेल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये महत्त्वाच्या भूमिकेमध्ये ठरला. एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये भाजपची पाळंमुळं खोलवर रुजवायची असतील तर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याशिवाय पर्याय नाही. ही भविष्यातील रणनीती भाजपनं आखली होती. त्या अनुषंगानं दोन्ही राजघराण्यातील मंडळी ही भाजपच्या गोटात असणं ही भविष्याची नांदी ओळखून देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना भाजपने आपल्या पक्षात आणण्याचा बीडा उचलला होता. यामध्ये देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थानं किमयागार ठरले.
राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यामध्ये सुरुंग लावण्याचं पहिलं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी पक्षातून खासदार झाले असताना देखील त्यांनी राजीनामा देत भाजपमध्ये जाण्याचा मार्ग अवलंबला होता. या घटनेमुळं सातारा जिल्ह्यामध्ये राजकीय पटलावरती शरद पवारांनी खेळी खेळत पावसामध्ये घेतलेली सभा या याचा परिणाम हा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना पराभव स्वीकारावा लागला. श्रीनिवास पाटील यांना खासदारकी पदाची दावेदारी त्यावेळेस शरद पवारांच्या माध्यमातून मिळाली होती. या घटना घडल्यानंतर राजघराण्याचा उचित सन्मान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून झाला होता. विशेषतः त्यानंतर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी अक्षरशः भाजपची मोठ बांधण्याचं मोठं काम केलं होतं. त्यांच्या दावेदारीनंतर त्यांनी पुन्हा एकदा आपला झालेला पराभव हा निश्चितच त्यांच्या जिवारी लागला होता. एकूणच भाजपच्या सर्वच पक्षश्रेष्ठींनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची विजयश्री आणण्यासोबतच शरद पवारांच्या सर्वच रणनीतींना सुरुंग लावण्याचं काम हे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यावरती निष्ठेनं सोपवलं होतं. उदयनराजेंनी देखील आपला करिश्मा दाखवत पुन्हा गतवैभव प्राप्त करून आपणच किंग मेकर असल्याचं सिद्ध करून दाखवलं. महाविकास आघाडीचा सापळासूप करण्याची किमया खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी करून दाखवली. विशेषतः भाजपच्या पक्षश्रेष्ठींचा त्यांना असलेला सहकार्य आणि सोबतच त्यांनी अक्षरशः निवडणुकीच्या रण रणांगणामध्ये उमेदवारी अर्ज दाखल झाल्यापासून प्रचाराची एक रणनीती आखली, पायाला भिंगरी लावली आणि या सर्व विजयश्री खेचून आणण्यामध्ये त्यांनी केलेली किमया आज सातारा जिल्ह्याला न भूतो न भविष्यतो अशा स्वरूपामध्ये चार मंत्रिपदाची वर्णी लागण्यापर्यंत पोहोचली आहे. विशेषतः आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले हे राजघराण्याचे मंत्री राजघराण्याचे व्यक्ती असून त्यांना भाजपनं दिलेला शब्द खरा करून दाखवण्यामध्ये उदयनराजे भोसले हेच किंग मेकर ठरल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. उदयनराजेंनी ज्या अर्थी सांगी सातारकरांना आव्हान केलं होतं, तुम्ही आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना विक्रमी मतानं निवडून द्या, पुढं काय होईल ते मी पाहतोच, हा दिलेला शब्द आज खरा होत आहे. आज सर्व सातारावासियांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. भाजपनं दिलेला शब्द खरा करून दाखवत अखेर राजघराण्यातील व्यक्तींना मंत्रिपदाच्या खुर्चीपर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे. खऱ्या अर्थानं आज सातारा जिल्ह्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये चैतन्याचं वातावरण आहे. आमदार शं आमदार शंभूराजे देसाई, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार जयकुमार गोरे हे खऱ्या अर्थानं आज नागपूर येथे शपथ घेत आहेत. देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आता महाराष्ट्र राज्यामध्ये एक चांगलं सरकार स्थापन होत आहे. या बातम्या टीमकडून या सातारा जिल्ह्यातील सर्व मंत्र्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देत असताना एक विकासाचं पर्व या सर्वांच्या माध्यमातून उभं राहावं याचा साक्षीदार होत असताना निश्चितच Guruchya batmya परिवाराकडून या सर्वच मंडळींना मनापासून लक्ष लक्ष शुभेच्छा. धन्यवाद.